यशाकडे जाणारा रस्ता शोधण्यासाठी दृष्टी असावी लागते आणि अशी प्रगतीशील विकसित करावी लागते असे विकास संस्थेचे निवृत्त शास्त्रज्ञ डॉक्टर भारतभूषण जोशी यांनी व्यक्त केले लोणावळा येथील विद्यानिकेतन एज्युकेशन ट्रस्टच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या कल्पना चावला स्पेस अकॅडमीच्या उद्घाटनात बोलत होते या कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष अॅडव्होकेट माधव भोंडे उपाध्यक्ष नारायण भार्गव संस्थेच्या कार्यकारिणी सदस्य आणि इस्रोचे शास्त्रज्ञ प्राध्यापक जगदीशचंद्र मठ राजेंद्र चतुर्वेदी पिंपरी चिंचवड सायन्स पार्क शिक्षणाधिकारी सुनील पोटे विश्वस्त पंडित विद्यासागर अभिनेत्री आणि संस्थेच्या विश्वस्त मीनाक्षी शेषाद्री सचिव राधिका भोंडे आदी मान्यवर उपस्थित होते विज्ञान कितीही प्रगत झाले असले तरी देखील आजपर्यंत माणसाला विश्वाच्या एकूण पसाऱ्यापैकी केवळ पाचच टक्के माहिती उपलब्ध झाली आहे या पुढील काळात उर्वरित माहिती उजेडात आणण्याचे काम युवा शास्त्रज्ञांचे आहे त्यासाठी युवकांना मोठा वाव उपलब्ध आहे अशी माहिती जोशी यांनी सांगितली प्रत्येकाने कल्पना चावला यांच्यासारखे अंतराळवीर व्हावे असे नाही तर अभियंता शास्त्रज्ञ कलाकार अशा कोणत्याही भूमिकेत मानवतेच्या प्रगतीसाठी योगदान दिले जाऊ शकते असेही नमूद केले A space scientist. So, the first thing that you as a student, you as a child of your parents should do is to express a gratitude towards your parents who have facilitated to reach to this stage. Please do that because their contribution in this. Really cannot be expressed in any words. Well, and today we are here. He got Parvavji associated with him, who became a driver of this academy and drove this car very well. के बारे में जितना बोले उतना कम है। या दोन्ही संस्था आदरणीय पुष्पुसाच्या माध्यमातून झालेला आहे या दोन्ही संस्था विज्ञान आणि मूलभूत खगोल विज्ञानाच्या माध्यमातून काम करत आहेत आमची पिंपरीच सायन्स पार्क ही संस्था चिंचवड या ठिकाणी विज्ञान प्रसाराचं गेले बारा वर्षापासून काम करत आहे आणि सत्व जवळजवळ तीन लाख लोक या संस्थेला भेट देत असतात आणि सांगायला या ठिकाणी विशेष वाटते की आमची संस्था सेल्फ कोणत्या हो निधी शिवाय आम्ही तीस रुपयाच्या फक्त प्रत्त तिकीट शुल्कावर हे विज्ञान केंद्र चालवतो आणि कल्पना चावला असले साकारणे सुद्धा अशाच पद्धतीने सेल्फ सस्टेन शंभर टक्के होणार आहे कारण खूप होतं आणि तसंच एक पसायदान आमच्या ह्या कल्पना आणि राष्ट्र निर्माण करण्यासाठी जे आपल्याला वैज्ञानिक लागणार आहेत ते तयार करण्यासाठीच एक पसायदान मागितलेलं होतं आणि जसं सर म्हणाले की एखादा तुमचा उद्देश उत्तम असेल आपोआप त्याच्यासाठी लोक तुम्हाला मिळत जातात पैसा उभा राहतो आणि हे जे आहे याच्यासाठी सर्वप्रथम न सोडता विज्ञानाच्या मार्गावर जाणारी आमची ही संस्था सर्वप्रथम त्या मी अत्यंत आभारी आहे त्याला विनम्र अभिवादन करते हॅलोन मी शिवम यादव आणि मी आता इथे बोर्ड ऑफ स्टडीजचा मेंबर आहे आणि खरं बघायला गेलं तर इथलं इन्फ्रा इन्फ्रास्ट्रक्चर आणि लॅब्स वगैरे ज्या काय आहेत त्या खरोखर आधुनिक आणि नवीन तंत्रज्ञानानियुक्त आहेत आणि बाकी सहजासहजी न मिळणाऱ्या खूप काही यंत्र इथं उपस्थित आहेत सर्व मुलांनी त्यांचा लाभ घ्यावा आणि ते नक्कीच त्यांच्या येणाऱ्या भविष्यात त्यांना उपयोगी पडतील आधुनिक तंत्रज्ञान जे काय आत्ता इस्रो असेल किंवा बाकीचे स्पेस एजन्सीज असतील जे आत्ता यूज करत आहेत ते सगळे तंत्रज्ञान इथं इंट्रोड्यूस करण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्या सगळ्या तंत्रज्ञानाचा येणारी मुलं आणि नवीन येणारे स्टुडंट नक्कीच फायदा घेतील आणि त्यांची शास्त्रज्ञांच्या दिशेने होणारी वाटचाल नक्कीच सुखगर होईल अशी अपेक्षा वाटते